नमस्कार मित्रांनो, निघालोय बघा दूध घालायला आणि आपले अंटू बघा लागले माग. आणू आपली पप्पा मला न्या म्हणली, मी आंघोळ केली म्हणली. अंटू ह्यात बघ, ह्यात बघ, हाय कर, हाय कर, हाय म्हणा, हाय हाय म्हण, हाय म्हणा, हाय कर, हाय असं करायचं, हाय हाय असं कर, हाय म्हण, हाय म्हण की, हा ह्यात म्हणायचं, ह्यात बघून, हा हाय म्हण, हाय. लय भारी आहे बघा आणतो. दुधाला येणार का बाई तो? आ माझ्या गाडीवर बसून येणार का? आ मग तुला काय खायचं सांग, गाडी बंद करतो मी. हा काय खाणार? चॉकलेट. अजून काय खायचं? हा गारे गार, गारे गार गुन्हाच खायचं बाई, गारे गार गुन्हाच खायचं. तू कोणाची आहे? माया कोणाची करणार? तू माया करणार? मग माझी माया कर मग. पप्पी की कसं आहे आणतो आपलं नाद बरे आणतो आहे. तर मित्रांनो निघालोय बघा गावात दूध घालायला, टायमिंग झालंय बघा. हे 10-11 लिटर दूध असतं सकाळचं, 11 11.5 लिटर भरतं बघा. 15 लिटरची आपली किटली आहे, 11 लिटर दूध असतं या. तर निघालोय बघा आता गावात. गाठलं बघा दूध आणि अंकिताला पिन आणि मोनाला पिन बघा शाळेतून घेऊन निघालो. पेपर होता आज सकाळ सकाळचं, लवकर सुटलं पेपर. नेमकं मी जायला गाठ आणि पोरं शाळेत बाहेर निघायला गाठ. आणि त्या बसला पुढं मस्तपैकी. बघा घरी आपली ड्युटी चालू झाली, आता मोटर चालू केली. बघा हे पाणी सिंगल पिचची बारकी मोटर चालू केली, पाणी मारायचं आहे. मिस्त्री येते आता, अजून बरंच काम राहिलं या. विटा ही अजून हाताखाली द्यायची इथे बघा, ही भिजवावं लागतं ही सकाळ सकाळचं मला. आज उशीर झाला हो, रोज लवकर दिसत नाही तोपर्यंत भिजवून टाकतोय, पण आज ही सकाळच्या पाण्याला आज मला ही उशीर झाला. रोज काय करतो मी, आंघोळीच्या अगोदरच मी मारून घेतो बा पाणी बघा. पण आज माझं टायमिंग चुकलं. आता मला उन्हात 2 तास तर मारावं लागणार आहे बघा, चांगलं जवळजवळ 11 वाजेपर्यंत. पण हे एकदा ही गरगरीत भिजले ना टेन्शन नाही. पाणी महत्वाचं आहे हो, बांधकाम जितकं महत्वाचं तितकं पाणी बी महत्वाचं आहे. मिस्त्री येऊस तर आपलं ही भीत बोचला आज मिस्त्रीला ना. ओके, अर्धीच झाली ही भिंत.
पाणी असं खाली जाऊस तर मारलं ना मग बांधकाम बघा लवकर वाळत नाही अजिबात आणि कठीण होतंय. सिमेंट आणि वाळू असले त्याला काय होतंय, पाण्याची गरज आहे, कठीण होतंय एकदम. जितकं पाणी तुम्ही जास्त मारचाल तितकं चांगलं आहे. थोडं सुकं पण दिलं पाहिजे आणि मारलं सुकलं का मारायचं. असं वर पाणी सोडलं का खाली जातंय डायरेक्ट. ही खिडकी बसवल्या भावांना बघा, बरे आहे का? 4 बाय 3ची खिडकी आहे. लय तर मोठ्या आवाडाव्या का करायचं म्हणलं, आपल्या आपल्या कामा तेवढ्याच भारी दिसतात ना. लय मोठ्या पिन मग ती शो घालवते त्या, म्हणून 4 बाय 3ची आपली बसवली आहे. आबा भिजवते पलीकडे बेटा, बोर चालू केलाय, बेटा भिजवतोय आबा. तुमचं आहे का कोणाकोणाचं बांधकाम चालू? सांगा कमेंटमध्ये कोणाकोणाची घरं चालू आहे ते. आपलं चालू आहे बघा असं. काय काय जणांचं बंगलं चालू असत्याला, बंगल्याला तर लय पाणी मार लागते म्हणते ती. आपली काय बंगला बांधा एवढी कॅपॅसिटी नाही. आपल्या आपल्या गरिबीतनं आपल्या आपल्या कुवतीनुसार तुम्हाला सांगतो आपलं हे बांधलेलं चार. नाहीतर काय करायचं उघड अंगापेक्षा बोंगा करायचा, ढोंग करायचं, लोकांचं लय मोठं कर्ज करायचं आणि पुन्हा एक दिवस लिलावा निघतो मग त्या गोष्टीचा, जमीन जाग्याचा सगळं. असली डोंगर आयुष्यात कधी करायची नाही ती. आपल्याला जेवढं झेपतंय का, जेवढं वजन आपल्याला झेपतंय तेवढंच हे करायचं बघा. जास्त ओव्हरलोडच्या नादाला लागायचं नाही. गाडी ओव्हरलोडची नेते पण ती त्याचं मग पाठ जा कुठं काय जा असली कंडिशन होती. बरोबर आहे ना? आपल्या पत्र्याच्याच पर मस्तपैकी लांबड्या लांबड्या खोल्या आपल्या. निवारा निवारा होणं महत्वाचं आहे हो. आणि तसं तर माळाला आपल्या एसी चालल्या का तुम्हाला सांगतो हवा लागते या, गरम होत नाही आणि काय नाही. आता ह्याच्यावर पत्र झाकून घेतलं. आज मिस्त्रीला मी बोलवलोय पत्रवाल्याच्या, आपलं जोडीदार आहे, त्यांनाच कायमस्वरूपी कामं देत असतो आपण, त्यांना बोलवलं या. ते आलं का आपली मापं बिपं काढून 2-4 दिवस वाळू द्यायचं आणि झाकून घ्यायचं. म्हणजे आपली एवढी जर खोली प्लॅस्टर होणं गरजेचं आहे. वारं वावटळ मग एवढी एक खोली जाऊन बाकीची पुन्हा दोन खोली आहेत त्या, ते निवांत दमान झाले तरी काय अडचण नाही. पण एवढं जी साहित्य बाहेर ठेवलं शेडमध्ये सगळं ते आपलं आत आणून ठेवता येते ना.
बरं का, आपलं जेवण हे सगळं झालं बघा. आता ही खिडकीच्या जागचं ही माल पडला का एवढा कोरप्यान टोकरून काढतो. पाणी राव निमच मारला आज पाणी, लाईटीने केला टोंगाळा. मग ही माल जे पडलाय आता हे डिप्स डिप्स पडलेला आहे तिथं बांधकाम करताना खिडक्या बसवायला अडचणी त्या वाळल्यानंतर लय अवघड होते. त्यामुळे म्हणलं थोडं थोडं हाय तोपर्यंत आपलं त्याला वला हाय तोपर्यंत आपलं काढून टाकायचं. काय ना काय करत राहायचं दिवसभर. काय आहे माणसाच्या जिंदगीत, काय आहे सांगा. एकटा आलाय एकटाच जाणार आहे, एकटाच आलो एकटा जाणार आहे. कोण नेणार आहे? संघ कोण नेणार नाही, काय कोण नाही. मिस्त्री बरोबर आहे का नाही? मिस्त्री बिन आलं कामा बघा, तुम्हाला सांगतो मिस्त्री संघ बोलल्याशिवाय मला पण करमत ना. जातो जरा मिस्त्रीकडं. एकटा आपण आलोय मिस्त्री, एकटंच जाणार आहे. हाय हाय तोपर्यंतच तुझं माझं आहे, बरोबर आहे का नाही?
होय, कोण नाही कोणाचं.
आता हाय तोपर्यंत तुझं आहे माझं आहे. एकदा एकमेकापासून लांब गेलं का पुन्हा नाही.
नाही कोण नाही.
शेवटचा एकदा रामराम घेतला का पुन्हा ह्या धर्तीवर वन समोर आयुष्यात नाही, बरोबर आहे ना?
खरं आहे.
माणूस ही करतय सगळं, पैसा पाणी ही जी जटतय, दिवसभर कष्ट करतय फक्त स्वतःच्या पोटासाठी. मी करतोय माझ्या पोटासाठी, तुम्ही करताय तुमच्या पोटासाठी. आणि तसं म्हणलं तर माणसाच्या आयुष्यात काहीच नाही.
काय नाही, काय नाही.
बरोबर आहे ना?
होय.
काय नाही, किती बिन कष्ट करा सगळं इथं ठेवून जायचं आहे.
जायला पण.
पण माणूस म्हणतंय तसं, पण माणसाला थांबून पण चालत नाही, कारण पोट आहे. आपण मस्त उपाशी राहण्याचा प्रयत्न केला तर आपलं पोट उपाशी राहू देत नाही. हातपाय आपल्याला हलवावं लागते.
लागतं ना काम त्याचं गत्यंतर आहे.
त्यामुळे माणसाच्या जिंदगीत काय नाही, कोणी हमपणा दावणे. जी कोण दावत असतील मी लय गर्विष्ठ, मी लय ही, कोणी काही दावू नका. सगळं वैकुंठाला जायचं आहे तिकडं, बरोबर आहे ना?
कोण नाही सगळं नाही.
काय नाही सगळं की तुम्ही कितीही तुम्ही बंगल्यात राहावा, गाडीत राहावा, एसीतनं फिरा, सगळं हिकून ठेवा. लोकांचं बांध पोखरा तुम्ही तरी पण इथं ठेवा जाय. अरे लोकांचं हातभर पोखरण्यापेक्षा कुठं तर हातभर घेऊन दाखवा, आयुष्य आहे तोपर्यंत, बरोबर आहे ना मिस्त्री?
बरोबर आहे.
लोकांचं बांध पोखरून खाऊस तर ह्याचं त्याचं त्याचं थोडं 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 पोखरून ते खाऊन जगण्यापेक्षा कुठं तर स्वतःच्या हिमतीवर कोपराभर घेऊन दाखवा, हे माझं म्हणणं आहे. बरोबर आहे ना सांगा?
त्या समाधान लागलं त्याला.
ती समाधान आहे ती खरं आपल्याला नाही, आपल्या मागच्या पिढीला तर जाईल. आयला म्हणतील माझ्या बापानं आजानं पंजानं कोणीतरी कमवून ठेवलंय. पण लोकांचं तुम्ही आज तुम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत सुद्धा ते लोकांचं राहणार नाही, बरोबर आहे ना?
होय, खरं आहे.
त्यामुळं कोणी गर्व दाखवू नका, कोणासंग बोलत नसलं तरी बोला. काय नाही माणसाच्या आयुष्यात काय नाही, एक दिवस सगळं हितूच ठेवून जायचं आहे.
जायचं जाणं सगळं.
तर अशा तऱ्हेने बघा आमचं मिस्त्रीनं बघा एक नंबर काम चालू आहे बघा मिस्त्रीचं. मस्तपैकी आपला हॉल केलेला आहे. मिस्त्री बिन तुम्हाला सांगतो एकदम भारी भेटल्यात आपल्याला. कुठलाच मिस्त्री असं तुम्हाला सांगतो एका झटक्यात काम उरकत नाही. बरं एक खोली एवढंच राहिला कोपरा शेड ना खोली ओके मध्ये. पलीकडे आता कोपरा बांधणार आहेत मिस्त्री, हा ना मिस्त्री?
हा, तुमचं बांधतो, बांधतो.
तर चला मित्रांनो, बघितलं सकाळ धरण आपला ब्लॉग तुम्ही. Bye bye.